डोंबिवलीतील दोन पिढ्यांनी आमदार रवींद्र चव्हाण यांचा कार्यकाळ पाहिला आहे. 20 वर्ष आमदार असलेले आमदार रवींद्र चव्हाण यांनी तळागाळातील कार्यकर्ते घडविले. सर्वांना जवळचा असलेला आपला भाऊ, मुलगा, मित्र, जणू घरचाच व्यक्ती, तो म्हणजे रविदादा होय. महाराष्ट्र राज्य भाजप प्रदेश अध्यक्ष पदापर्यंत पोहोचलेले डोंबिवलीचे आमदार रवींद्र चव्हाण यांनी एक कार्यकर्ता ते प्रदेश अध्यक्ष एक महत्त्वपूर्ण टप्पा पार केला आहे. भाजप पूर्व मंडळ अध्यक्ष मितेश पेनकर आणि भाजप कल्याण जिल्हाध्यक्ष नंदू परब यांच्याशी डोंबिवली फास्टवर केलेली बातचीत आणि त्यांनी दिलेली ही मुलाखत. Bureau report, Dombivli Fast.
जुळलंय नात जीवा भावाच, वाटतंय आता बर. वन वन मिटली, फुलतय भवती, सपान हाय ते खर.
युवा कार्यकर्ता आज मंडळ अध्यक्ष पदावरती विराजमान आहे, हे आपल्या दादांचा युवकांप्रती विश्वास हे दाखवून देतो. काल जेव्हा आम्ही तिकडे वरलीला दादांच्या शपथ प्रदेशाध्यक्षाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित होतो, तेव्हा त्यांचा एक अखंड प्रवास आमच्या डोळ्यासमोरनं गेला. माझे वडील दादांबरोबर कार्यरत होते, आता मी दुसरी पिढी रवींद्र चव्हाण साहेबांबरोबर कार्यरत आहे. याचा एक काय उद्देश, एक काय लोकांपर्यंत पोहोचतं की परिवारचे दोन जनरेशन दादांसोबत काम करतायत. आपण बघितलं की काल एवढ्या मोठ्या संख्येने तिकडे लोक उपस्थित होते, तिकडे नेते मंडळी उपस्थित होते, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते, युवा वर्ग खूप मोठा तिकडे उपस्थित होता, कारण का प्रत्येकाच्या जनमनाच्या मनामध्ये रवींद्र चव्हाण आहे आणि सर्वांनी दादांना आपलं प्रदेश अध्यक्ष म्हणून स्वीकार देखील केलेला आहे. प्रत्येकाच्या मनाभावामध्ये आनंदाची भावना आहे, कारण का प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतो की तो अध्यक्ष झालाय, एक कार्यकर्ता अध्यक्ष झाला. आणि हे भारतीय जनता पार्टी एकमात्र पक्ष असा आहे की सर्वसामान्य घरातनं आलेला कार्यकर्ता, म्हणजे एक छोटासा व्यावसायिक दादा असेल, नगरसेवक दादा असेल, युवा मोर्चाचा कार्यकर्ता दादा असेल, आमदार दादा असेल, स्थायी समिती सभापती दादा असेल, आपलं राज्यमंत्री दादा असेल आणि आज प्रदेशाध्यक्ष दादा, अशा या स्वरूपांमध्ये आपला दादा प्रदेशाध्यक्ष झाला, ही प्रत्येक युवाच्या मनामध्ये एक भावना आहे. आणि युवकांसोबत ते नेहमी खूप ताकदीने मागे उभे आहेत. त्यांनी जे आता निर्णय घेतला की 45 वर्षाच्या आतमध्ये मंडल अध्यक्ष झाला पाहिजे, तर त्यांची दूरदृष्टी पक्षासाठी देखील दाखवण्यात येते आणि अशा नेतृत्वात आम्हाला काम करण्याची संधी भेटली. आम्ही खूप स्वतःला आम्हाला एक अशी भावना आहे की आम्ही खरंच खूप नशिबान आहोत की दादांच्या नेतृत्वात आम्हाला काम करण्याची संधी भेटली आणि आम्हाला आपल्या दादावरती, डोंबिवलीकर दादांवरती प्रचंड अभिमान आहे.
एक कोकणातील एक तरुण 2000मध्ये भाजपा युवा मोर्चाचं उपाध्यक्षाचं पद स्वीकारतो आणि त्यानंतर आपली घोडदौड चालू करतात. प्रत्येक कार्यकर्त्याला आपला दादा असं वाटणारा आमचा रविदादा आज प्रदेश अध्यक्ष झाला. आम्हाला खूप अभिमान आहे, कारण कित्येक वर्ष आम्ही त्यांच्याबरोबर काम केलं. माझ्यासारखे कित्येक कार्यकर्ते दादांनी तयार केले या कल्याण डोंबिवलीमध्ये. म्हणजे अगदी 2005ला नगरपालिकेमध्ये नगरसेवक निवडून गेल्यानंतर स्थायी समिती सभापती झाले, 2009ला आमदार झाले, 2015ला परत आमदार झाले. पण या काळामध्ये संघटना बांधली, वाढवली, रुजवली, कार्यकर्ते तयार केले, कार्यकर्त्यांना सक्षम केलं, कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवलं. असे रविदा आज महाराष्ट्राचे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष झाले. आम्हाला अभिमान आहे की आज जो जो दादा आमचा कल्याण डोंबिवलीचा होता, जो दादा कोकणाचा होता, आज संपूर्ण महाराष्ट्राचा रविदादा होणार. आमचं अभिमान आहे आम्हाला त्याचा. आणि यापुढे काळामध्ये आम्हाला विश्वास आहे, मला मला तर 100% विश्वास आहे की रविदादा यापुढे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संघटन म्हणजे ज्याचं हातखंडा आहे ते आमचे रविदादा, ज्यांची एकदम प्रखर त्यांची बुद्धी, त्यांच्या चातुर्यावर ते संपूर्ण कल्याण डोंबिवलीप्रमाणेच संपूर्ण महाराष्ट्रामधील महानगरपालिका, ग्रामपंचायती, जिल्हा परिषद, नगर परिषद या सगळ्यावर भाजपाचा झेंडा रोवतील असं मला आशा आहे. कारण संघटन हे त्यांच्या उरी एकदम कणखून भरलेलं आहे.
काही आव्हानात्मक अशा काही गोष्टी वाटतात का, जे पुढे काही आव्हानं येतील, म्हणजे ज्या मतदारसंघात?
मला काही वाटत नाही आव्हान, कारण त्यांच्या पुढे आव्हान एवढी मोठी अशी वाटत नाही मला. आव्हानं असतील ती असतील, छोटी मोठी असतात प्रत्येक गोष्टी, पण ते पेलून नेतील, कारण त्यांचा हातखंडा त्यात उत्तम आहे.
कशा प्रकारच्या शुभेच्छा द्याल सर?
मी मनापासून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. मी त्यांना शुभेच्छा देतोच आहे, पण त्यामागे आमचाही खूप मला अभिमान वाटतो की आम्ही अशा माणसावर जो काम करू जो कार्यकर्त्यातनं निर्माण झालेला आहे. अभिमान आहे आम्हाला त्यांचा, पूर्ण डोंबिवलीकरांना त्यांचा अभिमान आहे. सावरकर प्रेमी, देशप्रेमी, हिंदूप्रेमी, राष्ट्रप्रेमी, कितीतरी उपमा त्यांच्या आहेत.